नमस्कार मित्रांनो, Sanket rane आपल्या नवीन व्हिडिओमध्ये हार्दिक स्वागत करत आहे. मित्रांनो, सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज लक्ष्मीपूजन आहे, तर मी आज चाललो सिद्धिविनायक मंदिरला दादरला. तर बघूया मंदिरात किती गर्दी आहे. चला तर मग. तर पोहोचलो मी आता लाला शेटला आणि इथे बघताय झेंडूची फुलं विकतात बघा काका. आणि आपला मित्र पण आलाय उन्मेष. तर माझ्यासोबत उन्मेष असणार आहे. उन्मेष, हा कसं वाटतं तुला आज? बरं वाटतं ना? सकाळी सकाळी लवकर उठला, सुट्टीचा दिवस आहे, पण भाव बोला आज लक्ष्मीपूजन असला का नाही आपण सिद्धिविनायकला जाऊया. चला तर मग. तर पोहोचलो आता भांडूप स्टेशनला. बघा इथे सगळे हारबीर लावलेले आहेत. आपलं भांडूप मिनी कोकण. तर इकडनं डायरेक्ट आम्ही सी एस टी गाडी पकडणार, सी एस टीला दादरला उतरणार, तिकडनं मग बघूया चालत की कसं जायचं. तर पोहोचलो आता दादर स्टेशनला आहे. बघा पूर्ण गर्दी बघा इथे. आणि इकडनं आता बघा चालत जायचं का टॅक्सीने. भांडूप फास्ट लोकल पकडल्या. गर्दी बघा. तर बघा इथे कबूतरखान्याच्या इथे टॅक्सी लागतात बघा इथे, इकडनं तुम्ही जाऊ शकता. आता आम्ही इथनं चालत चाललेलो आहे सर. तर दहा मिनिटाचा वॉक करून आता पोहोचलो आम्ही मंदिराच्या इथे. गर्दी बघा आज. तिथे बघा पालखी पण आलेली आहे, अचानक मित्रमंडळ ठाण्यावरनं पालखी आलेली. तर आता लाईन बघा किती वाढत चाललेली आहे, तीन चार तासाची लाईन आहे सर्व बघा. आता थोड्याच वेळात दर्शन होणार आहे. तर दीड तास गेला आता लाईनीमध्ये बघा, जवळ आलेलो आता. दर्शन झालेलं आहे आता हे बघा. मंदिरात व्हिडिओ करण्यास काही मनाई होती. गर्दी बघा किती आहे. पाण्याचे दर्शन झालेलं आहे. गर्दी बघितलं असेल तुम्ही किती होती. लक्ष्मीपूजनचा दिवस आहे आज, गर्दी बघा भाविकांची किती आहे. तर इथे महाप्रसादाची लाईन आहे.
तर दर्शन करून झालेलं आहे सिद्धिविनायक मंदिरचं. आणि आता उन्मेष बोलला की कुठचा मठ आहे ना, स्वामी समर्थ महाराजांचा मठ आहे इथे. आणि इथे समोर बघा ही आकांक्षा बिल्डिंग आहे आणि त्याच्या बाजूला Underground Metro झाले नाही, तर इथनं चालत किती मिनिटावर आहे ते?
पाच मिनिटं.
पाच मिनिटावरती गोखले रोडला आता आम्ही तुम्हाला दाखवतो. तर सिद्धिविनायकला पण तुम्ही Underground Metro नेऊ शकताय. बघा हा स्टॉप आहे इथे. आणि आता आम्ही चाललो आहे स्वामी समर्थ महाराजांच्या मठामध्ये. उन्मेष बोलला खूप जुना मठ आहे, हे पण तुम्ही करू शकता सिद्धिविनायकला आल्यावरती. गोखले रोडला आहे, गोखले रोडच्या बाजूलाच आहे. तर अंडरग्राऊंड मेट्रोपासून राईट मारा इथे या साईडला बघा, इथे तुम्हाला श्री स्वामी समर्थ मेडिकल पण भेटेल आणि जगन्नाथ पेडणेकर ज्वेलरीचं दुकान आहे इथे. आपल्या इथे सरळ जायचं आहे. आणि इथे बाजूला नेरुरकर ज्वेलर्स पण आहे. सगळे आपल्या गावातले ज्वेलर्स भेटतात, नेरुरकर, पेडणेकर. अजून एक पेडणेकर ज्वेलर्स. इथनं दोन मिनिटावरती आहे ना उन्मेष? तर दोन मिनिटावरती आहे मठ. तर पुढे लेफ्ट साईडला तुम्हाला वामन हरिपेठ सराफ हे दुकान लागेल. त्या पुढे आतमध्ये गल्लीमध्येच मठ आहे, सरळ जायचं. तर मठात इथे जात होतं, जाता तेच बाजूला मंदिर दिसलं लेफ्ट साईडला. तर हे मंदिर पण तुम्हाला दाखवत आहे. विठ्ठल मंदिर आहे. मन प्रसन्न झालं बघा इथे, विठ्ठल रखुमाई मंदिर. तर मित्रांनो बघण्यासारखं मंदिर आहे बघा, गर्दी पण वाढत चाललेली आहे. जसं तुम्ही मठाकडे जाता लेफ्ट साईडला तुम्हाला हे मंदिर दिसेल, विठ्ठल रखुमाई मंदिर. आजूबाजूला जागा पण चांगली आहे बघा इथे मंदिराच्या बाजूला. तर पुढे आल्यावर आपल्याला आपलं मालवणी हॉटेल भेटलं आहे, आचरेकर मालवण कट्टा. बघा आचरेकर मस्त असं हॉटेल आहे इथे, कधी आला तुम्ही जेवून जावा. बघूया जात आतमध्ये जाता आला तर. हॉटेल भारी आहे, कोकणातली आठवण आली, मालवण आचरेकर्स हॉटेल. तो आलो आता मी मठाच्या इथे बघा, स्थापना एकोणीसशे दहा सालची आहे. अक्कलकोट स्वामी महाराजांचा मठ आहे दादर. आणि समोर तुम्हाला कोहिनूर स्क्वेअर बिल्डिंगच्या पाठीमागेचा बघा मठ आहे स्वामींचा. आणि गर्दी बघा किती आहे, तुम्हाला आज जाऊन दाखवतो आता मी.
तो भारी असा मठ आहे बघा स्वामींचा. हे पूर्ण आपला जो चिरा बोलला जातो कोकणात, जांभा दगड. या साईडला पण बघा. तर गर्दी बघा किती. आज लक्ष्मीपूजन आहे. एकोणीसशे दहा सालचं स्थापना केलेलं आहे मठाची. श्री अक्कलकोट स्वामी समर्थ महाराजांचा मठ जातात आणि यांचा अजून एक मठ बनतो अलिबागला. गर्दी बघा किती आहे. आणि नक्की भेट द्या मठाला. बघा, कोहिनूर स्क्वेअर बिल्डिंगच्या पाठीच हात मठ आहे. तर मगाशी मला बोललेलं आहे मगाशी की जाताना हॉटेलमध्ये जाता आला तर आम्ही जाऊ. अ, सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे. हॉटेल मालवण आचरेकर आहे. इंटेरियर बघा भारी केलेलं आहे इथे. आणि हा पूर्ण जांभा दगड आहे आपला, चिरा बोलला त्याचा. आणि आज लक्ष्मीपूजन असल्या कारण आम्ही विषय व्हेज ट्राय करतो. ते इथे तुम्ही नॉनव्हेज स्पेशल हॉटेल आहे, इथे तुम्ही ट्राय करू शकता. तर दर्शन करून झालं आहे, जेवण पण करून झालेलं आहे. तर आता आम्ही चाललो Underground Metro. बघूया कुठपर्यंत जाते Underground Metro. तर अंडरग्राऊंड मेट्रोचे बघा हे स्टॉप आहे. कफ परेड, विधान भवन, हुतात्मा चौक, वरळी, सिद्धिविनायक, धारावी, वांद्रे, सहारा रोड, मरोल नाका ते डायरेक्ट आरे कॉलनी. सगळ्याचा रेट दिलेला आहे इथे बघा. सिद्धिविनायक टू आरे आम्ही रिटर्न तिकीट काढलेले आहे. शंभर रुपये तिकीट आहे, सिंगल पन्नास रुपये तिकीट आहे. आणि बघा ॲक्सिलेटर अंडरग्राऊंडसाठी खाली जायला. उन्मेष, तू पण पहिल्यांदाच चाललाय ना? मी याच्या आधी व्हिडिओ बघितले रील्सवरती पण. तर बोला आज जवळ आला, बोला जाऊया बोला. उन्मेष पण बोललाय. तर अजून गर्दी नाही आहे, काही वर्षांनी इथे गर्दी पण होईल. तर हे बघा मेट्रो आलेले आहे अंडरग्राऊंड. हे बघा असं इथे सगळं केलेलं आहे. पहिल्यांदा अनुभव आहे अंडरग्राऊंड मेट्रोचा आपला. डायरेक्ट आरे जे आरला जाणारी. आरे जे आर ना? हे बघा आरे जे एल आर. हे बघा पूर्ण जे एल आर आहे बघा, पूर्ण सिटिंग अरेंजमेंट पूर्ण.
पूर्ण बघा कसं वाटतंय बघा पूर्ण आरे जे L R super fast underground. Unmesh तर फुल मजा करतोय, फुल मजा येते ना. Underground metro पूर्ण बोगद्याचा फील येत आहे, काय दिसतच नाही. हम्म, हे बघा पूर्ण इथे स्टेशन दाखवलेलं आहे धारावी. तर तुम्हाला इथे पूर्ण हायलाइट केलेलं आहे बघा इथे. नेक्स्ट स्टेशन आता शीतलादेवी मंदिर आहे आणि स्पीड पण खूप आहे ट्रेनचा बघा. शीतलादेवी मंदिर, धारावी, वांद्रे कॉलनी, छत्रपती शिवाजी महाराज, नंतर एम्ब्रॉयडरी, अंधेरी आणि आरे जेलवेल शीतलादेवी मंदिर. ट्रेनला पिकअप किती भारी आहे, सुसाट ट्रेन आहे. आता पुढे स्टेशन धारावी. तर नेक्स्ट स्टेशन धारावी आलेलं आहे. धारावी स्टेशन अंडरग्राऊंड फुल भारी असा फील येते बघा. पूर्ण मेट्रो पूर्ण भरलेलं आहे. अजून कोण हे कुर्ला बी के सी, याचा स्पीड पण खूप जाम आहे. दीडशे दीडशे स्पीड आहे,
एकशे पाचचा स्पीड आहे.
शंभर ते तीनशेचं स्पीड आहे बघा ट्रेनचा. माणसं बघा चढते सगळेजण आनंद घ्यायला लागले. माणसं बघा अजून. Super fast, super fast.
आता नेक्स्ट स्टेशन आहे Santacruz, Santacruz metro, Santacruz metro. Chhatrapati Shivaji Maharaj international airport आता आलेलं आहे. हे बघा, पहिल्यांदा प्रवास करतोय, भारी वाटतंय Underground Metro. तर नेक्स्ट स्टेशन आलं आहे सहारा रोड. दोन दोन मिनिटावरती स्टेशन आहेत, दोन दोन मिनिटावरती, आणि भारी फील येत आहे. समोर तुम्हाला दिसतंय ते सिद्धिविनायक जाणारा रूट आहे आणि हा आरेकडे जाणारा रूट आहे. Chhatrapati Shivaji Maharaj international airport, gate number दोन.
छत्रपती शिवाजी महाराज
कृपया दरवाजापासून दूर उभे रहा.
तर तुम्ही सरळ असं पुढे चालत पण जाऊ शकता. हे बघा, पुढे आता मरोळ नाका येत आहे. M I D C Marol M I D C Marol M I D C भारी आहे पूर्ण.
कुठे एंडिंग बघ, कुठे एंडिंग.
हा पूर्ण तुम्ही चालत जाऊ शकताय बघा पूर्ण ट्रेनमध्ये असं. सीटिंग पण भारी आहे, ए सी आहे फुल. स्पीड बघा, दिसतं का युटर्न आहे बा. बघ कशी गाडी बघ युटर्न घेते. पुढचा मोड बघ, मोड पूर्ण भारी असं स्पीड येतं बघा. Next station M I D C. Andheri M I D C. आणि स्वच्छता बघ इथे. नेक्स्ट स्टेशन आला आता शिप्स, अंधेरी शिप्स. शिप्स आहे ना रे, शिप्स. हे बघा, तर शिप्स चालण्यासाठी भारी आहे. सिद्धिविनायक डायरेक्ट शिप्सला येऊ शकता. शिप्स पूर्ण सरळ चालत आलो आम्ही बघा लास्ट डब्यापर्यंत.
लवकर म्हणून तुला सांगत होतो, चल चल, मला भेट नाही करायचं.
हे लास्ट आहे. तर खूप भारी वाटतं. ह्या आधी आपण मेट्रोने प्रवास केलाय.
हो,
अंडरग्राऊंड मेट्रोचा कसा प्रवास वाटतो तुला?
खूप चांगला अनुभव आहे. अ, खूप भारी वाटते. तुम्ही पण एकदा अनुभव घ्या.
नक्की नक्की. आमचा काय
ट्रेनची स्पीड जवळपास शंभर ते दीडशेच्या आसपास आहे.
हो
जसं आपण कोकणामधली बोगद्यामध्ये यायचं तुम्हाला फिलिंग येईल. सो सर्वांनी आवर्जून प्रवास करा.
बरोबर, नक्की नक्की. हे बघा उजेड आला.
आता आम्ही बोगद्यात
अंडरग्राऊंड बोगद्यातनं बाहेर निघालाय बघा.
हा आमचा शेवटचा स्टॉप आहे.
आरे, हे बघा आरे, आरे ज्वेलर. अंडरग्राऊंड म्हणून आले का आम्ही आता वरती आलोय.
अरे जेवायला कसं वाटलं आता उजेड आल्यावर? बघा किती मोठं कारशेड आहे इकडे.
अरे पण तिथे कारशेडमध्ये कारशेडमध्ये गाडी.
अरे झेवियार. तरी पण आमचा हा तीस मिनिटाचा प्रवास होता, हा ना? तीस मिनिटाचा प्रवास होता ना? तीस मिनिटात सिद्धिविनायक डायरेक्ट आरेमध्ये. खूप भारी प्रवास होता, मजा आली अंडरग्राऊंड मेट्रोमध्ये. मस्त मजा, खूप संपूर्ण मोठे डबे आहेत हे बघा इथे आणि स्वच्छता पण भारी आहे ट्रेनमध्ये. तर इथे तुम्हाला पूर्ण मॅप पण दिलेला आहे बघा इथे. प्रमुख स्थळे, लँडमार्क, सार्वजनिक वाहतूक स्थळे, धार्मिक स्थळे, व्यावसायिक, सहकारी कार्यालय आहे बघा. पूर्ण असा मॅप दिलेला आहे. आणि इथे बघा बाहेर जाण्यासाठी कुठे कुठे मार्गिका आहे. कोहिनूर स्क्वेअर, स्वामी समर्थ मठ, plaza cinema, Ruby mill compound, Shiv Sena Bhavan, Shivaji park, महापौर निवास, दादर प्राणी संग्रहालय, वीर सावरकर स्मारक, संयुक्त महाराष्ट्र स्मृती दालन. हे बघा बाहेर. तर बघा मेट्रोकडनं बाहेर आलेलो आहे. समोर हे बघा, मगाशी तुम्हाला बोललेलो आहे कोहिनूर स्क्वेअर आणि समोर बघा शिवसेना भवन आणि लेफ्ट साईडला जायला शिवाजी पार्क आहे.